अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्तांनो, जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्यासाठी नेहमीच खूप मोठे कष्ट करावे लागतात असे नाही. अनेकदा मनापासून केलेली एखादी छोटी सेवा, एक शक्तिशाली मंत्र आणि त्यावर असलेली तुमची अढळ श्रद्धा हीच नशिबाचे चक्र फिरवण्यासाठी पुरेशी असते. आज मी तुम्हाला भगवान श्री दत्तात्रयांचे असे चोवीस प्रभावी उपाय सांगणार आहे, जे केवळ माहिती म्हणून ऐकू नका, तर पूर्ण श्रद्धेने आपल्या जीवनात उतरवा. जेव्हा तुम्ही हे उपाय प्रत्यक्ष कृतीत आणाल तेव्हा तुम्हाला गुरुदेवांच्या अफाट कृपेचा अनुभव स्वतः येईल. उपाय क्रमांक एक, नामस्मरणाची शक्ती. दररोज ओम श्री गुरुदेव दत्तात्रय नमः या मंत्राचा किमान अकरा वेळा जप करावा. या नामस्मरणामुळे मनातील काहूर शांत होते, नकारात्मक विचार दूर पळतात आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी एक नवी दिशा मिळते. उपाय क्रमांक दोन, कापूर प्रज्वलन. रोज सकाळी दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर शुद्ध कापूर जाळावा. असे मानले जाते की जिथे कापुराचा सुगंध असतो तिथे नकारात्मक शक्ती तग धरू शकत नाहीत. कपाळावर कापराचा तिलक लावल्याने घरात सुखसमृद्धी नांदते आणि ईश्वरी रक्षण प्राप्त होते. उपाय क्रमांक तीन, गुरुवारचे अन्नदान. गुरुवारी गरीब किंवा गरजू व्यक्तींना अन्नदान करावे. विशेषतः गूळ किंवा खिचडीचे वाटप केल्याने आपली वाईट कर्मे क्षीण होतात आणि आरोग्यामध्ये सुधारणा होते. हे दान म्हणजे केवळ अन्नाचा घास नसून दत्तगुरूंच्या आशीर्वादाची ती एक पावती असते. उपाय क्रमांक चार, स्तोत्र पठण. मानसिक संतुलन राखण्यासाठी एकशे आठ वेळा श्री गुरु दत्त स्तोत्राचे वाचन किंवा श्रवण करावे. यामुळे ग्रहाचे दोष, अनाठाई भीती आणि निद्रानाशासारख्या समस्यापासून मुक्ती मिळते. प्रत्येक शब्दात दत्त महाराजांचे सामर्थ्य सामावलेले आहे. उपाय क्रमांक पाच, आरतीची अनुभूती. घरात नियमितपणे दत्तगुरूंची आरती करावी किंवा लावावी. आरतीच्या ध्वनी लहरीमुळे घरातील नकारात्मकता आणि दुःख ओसरू लागते. हा अनुभव प्रत्येक भक्ताने स्वतः घेऊन पाहण्यासारखा आहे. उपाय क्रमांक सहा, पिवळ्या फुलांची पूजा. दत्तगुरूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. पूजेमध्ये पिवळ्या फुलांचा वापर केल्याने कर्मातील अडथळे दूर होतात. जर तुमच्या कार्यात वारंवार बाधा येत असतील तर हा उपाय प्रगतीचा मार्ग मोकळा करतो. उपाय क्रमांक सात, तीर्थाचा चमत्कार. एखादी व्यक्ती आजारी असल्यास दत्तगुरूंचा जप करून पाणी अभिमंत्रित करावे आणि ते त्या व्यक्तीला द्यावे. औषध उपचारासोबतच या आशीर्वादरूपी पाण्याने अनेकदा चमत्कारिक गुण आल्याची भक्तांची प्रबळ श्रद्धा आहे. उपाय क्रमांक आठ, नैवेद्य आणि प्रसाद. देवाला भक्तिभावाने फळं अर्पण करावे आणि नंतर ते प्रसाद म्हणून ग्रहण करावे.
प्रसादाच्या सेवनाने केवळ भूक शमत नाही, तर अंतर्मन शांत होऊन सकारात्मक विचारांची वाढ होते. उपाय क्रमांक नऊ, तिळाच्या तेलाचा दिवा. घरात सात्विक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे घराला एका शक्तिपीठाचे स्वरूप प्राप्त होते आणि कोणत्याही प्रकारची दृष्ट किंवा वाईट बाधा घराला स्पर्श करू शकत नाही. उपाय क्रमांक दहा, ग्रंथ वाचन व श्रवण. श्री गुरुलीलामृत किंवा गुरुचरित्राचे वाचन आणि श्रवण करणे हे जीवन घडवण्यासारखे आहे. ज्या भक्तांनी हा मार्ग निवडला त्यांच्या आयुष्यातील अडलेली कामे अचानक मार्गी लागतात आणि जगण्याला नवा अर्थ प्राप्त होतो. उपाय क्रमांक अकरा, शनिदोषावर उपाय. जर तुम्हाला शनीची साडेसाती किंवा कामात सतत अडथळे येत असतील तर सलग बेचाळीस गुरुवार दत्तगुरूंच्या चरणी श्रद्धेने नारळ अर्पण करावा. या उपायामुळे शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होतो आणि जीवनातील कठीण प्रसंगातून मार्ग निघतो. उपाय क्रमांक बारा, नामस्मरण आणि एकाग्रता. दत्तगुरु गजानन या मंत्राचा जप मनापासून आणि लयीत करावा. हा जप एकदा हृदयात स्थिरावला की मनातील दुःखाचा भार हलका होतो. विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता वाढवण्यासाठी आणि नोकरी करणाऱ्यांना कामात स्थिरता मिळवण्यासाठी हा मंत्र अत्यंत फलदायी ठरतो. उपाय क्रमांक तेरा, पितृदोषातून मुक्ती. ज्यांच्या आयुष्यात पितृदोषाचे अडथळे आहेत त्यांनी गुरुवारी गाईला भिजवलेली हरभऱ्याची डाळ खाऊ घालावी. या सेवा कार्यामुळे पितरांना तृप्ती मिळते आणि तुमच्या प्रगतीच्या मार्गातील अडथळ्यांची साखळी कायमची तुटते. उपाय क्रमांक चौदा, दत्त गोंधळाचे आयोजन. घरामध्ये एकदा तरी दत्तगुरूच्या गोंधळाचे आयोजन करावे. या धार्मिक विधीमुळे घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि साक्षात दत्तप्रभूंचा आशीर्वाद घरामध्ये वास करू लागतो, ज्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होते. उपाय क्रमांक पंधरा, व्यवसायातील वृद्धी. जर तुमच्या व्यवसायात मंदी असेल किंवा नवीन ग्राहक येत नसतील तर आपल्या दुकान किंवा ऑफिसमध्ये गुरुवारी दत्तगुरूंची आरती भक्तिभावाने वाजवावी. आरतीच्या चैतन्याने व्यावसायिक ठिकाणची ऊर्जा बदलते आणि प्रगतीची दारे उघडतात. उपाय क्रमांक सोळा, घरातील अस्वस्थता दूर करणे. अनेकदा घरात अनामिक भीती किंवा अस्वस्थता जाणवते. अशा वेळी नारळ वाढवणे आणि कडुनिंबाचा वापर करून विशिष्ट विधी केल्यास अज्ञात त्रासापासून सुटका मिळते. या उपायाचे सकारात्मक परिणाम अत्यंत वेगाने दिसून येतात. उपाय क्रमांक सतरा, नवग्रह शांती. आपल्या जीवनावर नऊ ग्रहांचा मोठा प्रभाव असतो.
या ग्रहांचे दोष निवारण्यासाठी दररोज नवग्रह स्तोत्राचे पठण करावे. दत्तगुरूंच्या स्मरणाने ग्रहाची पीडा शांत होते आणि दैनंदिन जीवन सुखकर बनते. उपाय क्रमांक अठरा, आरोग्यासाठी प्रार्थना. पचनसंस्था, उष्णतेचे विकार किंवा पोटाच्या तक्रारी असल्यास दत्तगुरूंना बेलपत्र आणि बेलफळ अर्पण करून मनोभावे प्रार्थना करावी. ही सात्विक सेवा शारीरिक व्याधी दूर करण्यासाठी प्रभावी मानली जाते. उपाय क्रमांक एकोणावीस, संकष्टी चतुर्थीची सेवा. संकष्टी चतुर्थीच्या शुभ दिवशी दत्त मंदिरात जाऊन स्वच्छता किंवा इतर कोणतीही सेवा करावी. या दिवशी केलेली दत्तसेवा जीवनातील कठीण संकटाचे निवारण करते आणि हाती घेतलेल्या शुभ कार्यात यश मिळवून देते. उपाय क्रमांक वीस, निद्रापूर्वीची प्रार्थना. रात्री झोपण्यापूर्वी गुरुदेव माझा आजचा दिवस तुमच्या चरणी अर्पण आहे, माझे रक्षण करा आणि प्रार्थना करावी. ही छोटीशी प्रार्थना तुमच्या भोवती एक संरक्षणात्मक कवच तयार करते आणि मन शुद्ध ठेवण्यास मदत करते. उपाय क्रमांक एकवीस, ज्ञानाचा प्रसार. दत्तगुरूंच्या महिमा आणि त्यांच्या कथा इतरांना सांगाव्यात. ईश्वरी ज्ञानाचा प्रसार करणे हीच खरी साधना आहे. तुम्ही जितकी सेवा इतरांपर्यंत पोहोचवता तितकीच दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर अधिक प्रमाणात होते. उपाय क्रमांक बावीस, श्वान सेवा. कुत्र्याला दत्तगुरूचे वाहन मानले जाते. त्यामुळे मुक्या प्राण्यांना विशेषतः कुत्र्याला दूध किंवा पोळी खाऊ घातल्याने घरातील नकारात्मक शक्तीचा प्रभाव कमी होतो आणि अकाली मृत्यू किंवा रोगाचे भय राहत नाही. उपाय क्रमांक तेवीस, पिंपळ प्रदक्षिणा. वास्तुदोष आणि पितृदोषाच्या निवारणासाठी पिंपळाच्या झाडाला ओम दत्तात्रयाय नमः म्हणत सात प्रदक्षिणा घालाव्यात. पिंपळाच्या वृक्षात गुरुचा वास असतो, त्यामुळे या उपायाने घरात सुख, शांती आणि समृद्धीची वाढ होते. उपाय क्रमांक चोवीस, दारिद्र्य निर्मूलन. श्री दत्त स्तोत्राच्या नित्य पठण केल्याने दारिद्र्य, भीती आणि रोगांचा नाश होतो. यामुळे मनुष्याची मानसिक शक्ती वाढते आणि तो कोणत्याही संकटाचा सामना करण्यास सकारात्मकतेने सज्ज होतो. उपाय क्रमांक पंचवीस, बीज मंत्राचा प्रभाव. ओम द्राम दत्तात्रयाय नमः हा दत्तगुरूंचा अत्यंत शक्तिशाली बीज मंत्र आहे. या मंत्राचा दररोज जप केल्याने शारीरिक व्याधी दूर होतात आणि आध्यात्मिक प्रगती साधता येते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या एकत्रित रूपाचा हा मंत्र आपल्याला अज्ञानातून मुक्त करून परमानंदाची अनुभूती देतो. उपाय क्रमांक सव्वीस, जाईच्या फुलाचे महत्त्व. दत्तगुरूंना जाईची फुले अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामागे एक सुंदर कथा आहे. एकदा दत्तगुरूंनी मधमाशांना जाईच्या फुलातून रस घेताना पाहिले.
फुलाच्या त्या मोहक सुगंधाने आणि मधमाशांच्या समर्पणाने ते प्रसन्न झाले. तेव्हापासून जाईच्या फुलाचा सुवास भगवान दत्तात्रयांना अत्यंत प्रिय झाला आहे असे मानले जाते. उपाय क्रमांक सत्तावीस, दत्तगुरूंना प्रसन्न करण्याची रीत. भगवान दत्तात्रय हे केवळ कर्मकांडाने नव्हे तर तुमच्या अंतर्मनातील दयेने प्रसन्न होतात. भुकेल्या प्राण्यांना अन्न देणे, प्रत्येक सजीव प्राण्यामध्ये ईश्वराचे रूप पाहणे आणि निस्वार्थ भावनेने समाजाची सेवा करणे हे मार्ग दत्तगुरूंना आपल्या जवळ आणतात. तुमच्या सभोवतालच्या चराचरात त्यांचे अस्तित्व अनुभवणे हीच खरी भक्ती आहे. उपाय क्रमांक अठ्ठावीस, श्री दत्तमाला मंत्राचे फळ. मनाला विलक्षण शांती आणि स्थिरता मिळवण्यासाठी श्री दत्तमाला मंत्राचे पठण करावे. या मंत्राचे नियमित उच्चारणामुळे भक्तांच्या सात्विक इच्छा पूर्ण होतात. तसेच जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होऊन आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग सुकर होतो. उपाय क्रमांक एकोणतीस, दत्त बावणीचं संरक्षण कवच. दत्त बावणी हे केवळ स्त्रोत नसून ते एक आध्यात्मिक संरक्षण कवच आहे. याचे पठण करणाऱ्या भक्तांना सर्व प्रकारच्या अडचणी आणि नकारात्मक शक्तीपासून संरक्षण मिळते. ज्यांना अनिष्ट बाधा किंवा आध्यात्मिक त्रासाचा सामना करावा लागतो त्यांच्यासाठी दत्त बावणीचे पठण अत्यंत गुणकारी ठरते. उपाय क्रमांक तीस, सोमवारचा विशेष लक्ष्मी दत्त उपाय. सोमवारी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत आणि दत्तगुरूंच्या प्रतिमेची मनोभावे पूजा करावी. धूप दीप अर्पण करून ओम श्री गुरुदेव दत्तात्रय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर श्री सूक्त किंवा लक्ष्मी सूक्ताचे पठण करून दत्तगुरूच्या चरणी लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. सलग सात सोमवार हा उपाय केल्यास आर्थिक अडचणी दूर होऊन मनोकामना पूर्ण होतात. उपाय क्रमांक एकतीस, दत्तात्रय यंत्रपूजन आणि सात्विकता. घरामध्ये श्री दत्तात्रय यंत्राची स्थापना करून याची नित्यपूजा केल्यास वास्तुदोष नष्ट होतात. यंत्रावर गंधपुष्प अर्पण करून तुपाचा दिवा लावल्याने धनप्राप्तीचे योग जुळून येतात. या सर्व उपायासोबतच आपला आहार सात्विक ठेवणे, आचरणात शुद्धता पाळणे आणि दत्तगुरूंवर अढळ श्रद्धा ठेवणे आवश्यक आहे. हे उपाय दिसायला साधे असले तरी अत्यंत प्रभावी आहे. निष्कर्ष, भक्तांनो, दत्तगुरूच्या कृपेने तुमचे आयुष्य बदलण्यासाठी आजपासूनच यातील किमान एका उपायाने सुरुवात करा. तुमच्या श्रद्धेच्या बळावर प्रत्येक नवीन दिवस एक नवा सकारात्मक अनुभव घेऊन तुमच्या दारात उभा राहील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त अशी कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा.